गडहिंग्लज येथे आझाद रोड या भागात Mahayuti चे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ, प्रभाग 6चे नगरसेवक पदाचे उमेदवार आप्पा सुधीर, गंगाधर शिवणे, महिला उमेदवार अनिता अनिल खोत यांची प्रचार सभा पार पडली. अध्यक्षस्थानी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान कमिटी माजी अध्यक्ष महेश जाधव हे होते. त्यांनी गडहिंग्लजमधील प्रलंबित कामे 5 वर्षांमध्ये आम्ही पूर्ण करू, तसेच मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी सुद्धा शब्द दिला आहे की ह्या नगरपालिकेला एकही रुपयाचा निधी कमी पडू देणार नाही असे त्यांनी सांगितले. तसेच स्वाती कोरी यांनी गडहिंग्लजच्या विकासासाठी आम्ही युती घडवून आणली आहे, इथं सर्वतोपरी विकास करण्यासाठी आम्ही निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन दिलं. यावेळी महेश जाधव, स्वाती कोरी, दिलीप माने, प्रीतम कापसे, राजेंद्र तराळे आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.